नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार.
आणि KB मराठी न्यूजमध्ये का बा आपण बघणार आहोत का वैजापूर तालुक्याचे बुलंद तोप अनेक अधिकाऱ्यांच्या याच्यात असेल, अनेक गोरगरिबांच्या सेवेमध्ये असेल, तर बा डॉक्टर अमोल अन्नदाते डॉक्टर, तर बा यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की त्या वैजापूर तालुक्यामध्ये बा उच्च डॉक्टर साहेब, पहिला आपला परिचय.
नमस्कार संदीप भाऊ. सर्वप्रथम मी तुमच्या या KB news मराठीचे आभार मानतो आणि मला एक आनंद झाला की संदीप भाऊ गायकेसारखे एक ग्रामीण भागातून अत्यंत चांगल्या प्रकारे एक यूट्यूब न्यूज चॅनल चालवण्याचा प्रयत्न करत असलेले, तर तुम्ही ह्या संवाद साधण्यासाठी आले, त्याच्यासाठी सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतो. वैजापूर तालुक्यामध्ये मी जवळपास गेली 15 ते 20 वर्ष Anand charitable trust, Anand hospital हे चॅरिटेबल हॉस्पिटल आणि आनंद शैक्षणिक संस्था समूह याच्या अंतर्गत Ayurveda, homeopathy, BSc nursing, GNM, physiotherapy वैद्यकीय शिक्षणाचे जेवढे काही कॉलेजेस आहेत, तर एक मराठवाड्यातला एक मोठा कॅम्पस आपण वैजापूर तालुक्यामध्ये गेल्या 15-20 वर्षामध्ये स्वकष्टाने अत्यंत जिद्दीने मुंबई, दिल्ली इथे सतत सगळ्या अधिकाऱ्यांशी, सगळ्या मंत्रालयांशी एक संवाद साधून एक उभा केला. आणि नुकतीच गेल्या 2.5 वर्षापासून संदीप भाऊ आपण आरोग्यवारी या महाराष्ट्रातल्या देशातल्या एक पहिल्या अशा आगळ्या वेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून मी या तालुक्यामध्ये 1500 किलोमीटरचा पायी प्रवास केला. 100 गावांमधून मी हा प्रवास केला. जवळपास 15-20 किलोमीटर मी प्रत्येक गावात वाडी वस्तीवर फिरलो आणि 23,000-23,500 रुग्णांची पूर्णपणे मोफत तपासणी आपण केली, 750 लोकांच्या मोफत शस्त्रक्रिया केल्या आणि एक ध्यास ट्रस्ट नावाचे नवीन ट्रस्ट स्थापन करून वैजापूरचा चेहरा मोहरा कसा बदलता येईल आणि देशभरात माझे असलेले जे काही उच्चतम लोकांचे संपर्क आहेत त्याच्या माध्यमातून वैजापूरमध्ये एक वेगळ्या प्रकारचा विकास कसा घडवून आणता येईल याचं काम आता आपण सध्या वैजापूर तालुक्यात करतोय.
आणि डॉक्टर साहेब, मला एक म्हणायचं आहे का बा तुम्ही आता हे जिल्हा परिषद लागली, तर या संदर्भात तुम्हाला का बा एवढा मोठा अधिकारी म्हणतं तुमचा लय परिचय आहे सगळा तुला, मग तुम्हाला का बा जिल्हा परिषद का बा मी स्वतः एक का बा पाया पाया मग स्वतः उभं राहावं असं का वाटलं तुम्हाला?
एक खूप एका कॉर्पोरेट नावाच्या चित्रपटामध्ये संदीप भाऊ, अतुल कुलकर्णी म्हणून ॲक्टर आहेत, माझे मित्रच आहेत, त्यांचा एक खूप छान डायलॉग आहे. तो डायलॉग असा आहे की सिस्टम को बदलने के लिए सिस्टम में बने रहना जरुरी है. इतकी वर्ष मी लेखनाच्या माध्यमातून, वक्तृत्वाच्या माध्यमातून, त्याच्यानंतर या संस्थात्मक कार्याच्या माध्यमातून मी काम करतोय, रोजगाराबद्दल काम करतोय. पण मला असं वाटतं की भारतीय लोकशाहीमध्ये जो शिकलेला माणूस आहे, तर बदल घडवण्याच्या प्रक्रियेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पाया हा आहे की तुम्ही लोकशाही प्रक्रियेमध्ये, निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून जे काम करू शकता. आणि तुम्ही बघा की आज सगळे लोक शिकलेले, सगळे लोक म्हणतात की देशात बदल घडला पाहिजे, असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे. पण हा बदल घडण्यासाठी तुम्हाला त्याच्यात उतरावं लागेल. आणि हे उतरणं हे माझ्या मनाने जर झालं, आत्ता आगामी जिल्हा परिषद निवडणूक लढण्याचा जर प्लॅन होतोय माझा, मी लोकांशी बोलतोय, तर मला ही लोकांकडून ही मागणी येते आहे. कारण मी 2.5 वर्ष त्यांच्यामध्ये आहे. लोक मला म्हणतायत की डॉक्टर साहेब, तुमच्यासारखा माणूस आम्हाला हवा आहे, तुम्ही घरात बसू नका, तुमचं सगळं चांगलं आहे, तुमचा संघर्ष संपलेला आहे, तुम्ही चांगलं छान आयुष्य जगताय, पण आमचा संघर्ष संपलेला नाहीये. आणि मला वाटतं की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो संदेश दिला की ज्या माणसाचा संघर्ष संपलाय त्यांनी आपल्या खालच्या माणसाला हात देऊन, वंचितांना हात देऊन त्याला तुम्ही वर आणण्याचा प्रयत्न करा. या प्रक्रियेतली सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे निवडणूक. आणि मी ठरवलं असतं, तुम्हाला सांगतो, गेली 20 वर्ष बऱ्याच वरच्या नेत्यांचा संपर्क आहे, सगळे आपल्या लिहिण्याला याला सगळे रिस्पॉन्स देतात. पण मला असं वाटतं की मला ही सुरुवात अगदी खाली तळागाळापासून सुरुवात करायची आहे. आणि याच्यासाठी सर्वात चांगलं माध्यम मला जे वाटतं ती मला ही जिल्हा परिषदेची निवडणूक किंवा जिल्हा परिषदेत एक लोकप्रतिनिधी म्हणून चांगलं काम करणं ही मला वाटते.
आणि पण मग डॉक्टर साहेब, तुम्ही बा कोणत्या सर्कलला बा का तुम्ही असं निवडलं बा असं?
शिऊर हे माझं गाव आहे, मी शिऊरचा भूमिपुत्र आहे. शिऊरमध्ये माझी गेली कित्येक वर्ष शेती आहे. 7 पिढ्या आमच्या शिऊरमध्ये आज वर आलेल्या आहेत. आणि शिऊरचं जे आराध्य दैवत आहे, शंकर स्वामी असू द्या, बहिणाबाई असू द्या, शिवाई असू द्या, या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्हाला जे काही मिळालं आज आमच्या कुटुंबाला मिळालं किंवा आनंद ग्रुप आज जो काही एक महाराष्ट्रामध्ये एक नावाजलेला ग्रुप म्हणून आहे, तर मला वाटतं या सगळ्या संत महात्म्याच्या आणि शिऊरच्या आशीर्वादाने हे झालंय. म्हणून मला असं वाटतं की मी माझ्या कामाची सुरुवात ही माझ्या स्वतःच्या गावातूनच करायला पाहिजे. म्हणून जर मी लढत असेल तर मी शिऊर गटातूनच मी लढेल.
आणि डॉक्टर साहेब, मी अनेक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या, अनेक हे झालं, पण मला एक चर्चा शिवरमध्ये अशी माहिती पडली का बा केबी मराठी न्यूजला का बा योग्य ते उमेदवार का बा अमोल डॉक्टर साहेब जर असले तर बरं राहील, अशी जनतेतून का बा तुमच्याली का बा हे केल्या जाते. तर मग या संदर्भात जनता तुम्हालाच का बा डॉक्टर साहेब तुम्हीच का उभं राहा जिल्हा परिषद अशी का म्हणते बा जनता?
मी आता तुम्हाला मी सांगितलं की 2.5 वर्ष तर मी फिरतोच आहे, लोकांमध्येच आहे आणि गेली 1-1.5 महिनाही मी लोकांमध्ये जेव्हा जातोय तर मला असं वाटतं की लोकांमध्ये 2-3 प्रकारच्या एक भावना ज्या आहेत की सगळ्यात पहिले प्रशासनावर आताचं जे राजकारण जे आहे तुम्ही बघितलं म्हणजे मी फक्त हे आपल्या तालुक्याचा हा विषय नाही, अख्ख्या राज्याचा आणि या आपल्या पिढीचा, संदीप भाऊ तुमची माझी जी पिढी आहे, आज स्वातंत्र्य मिळून आपल्याला जवळपास 79 वर्ष उलटून गेले, अजूनही आपल्याकडे चांगले रस्ते आपल्याला मिळाले नाही आहेत, अजूनही नद्यांवरती आपल्याला पक्के पूल जे वाहून जाणार नाहीत असे मिळालेले नाही आहेत, अनेक योजना या सरकारपर्यंत, ज्या सरकारच्या आहेत त्या शेतकऱ्यांपर्यंत लोकांपर्यंत पूर्णपणे पोहोचत नाही आहेत. तर मला वाटतं की प्रशासनावर वचक असलेला, प्रशासनाला हाताळलेला एक सुशिक्षित, अत्यंत उच्च शिक्षित असा माणूस मी कॉलेजच्या माध्यमातून अगदी मंत्रालयातला शिपाई ते क्लार्कपासून ते सेक्रेटरीपर्यंत गेली 12 वर्ष मी यांचा माझा संपर्क आलेला आहे. तर पहिली गोष्ट लोक म्हणतात की साहेब तुम्ही शिकलेले असल्यामुळे तुम्ही सरकारला सल्ले देताय इतकी वर्ष की असं व्हावं तसं व्हावं, कोरोनामध्ये अगदी देश पातळीवर लॉकडाऊन हा कसा सोडवायला पाहिजे या कमिटीवर केंद्राच्या मी होतो, तर मग तुम्ही आमच्या समस्या आम्हाला असं वाटतं की तुम्ही योग्य प्रकारे सोडवाल. आणि मला दुसरं असं वाटतं, माझे जे कौटुंबिक बॅकग्राऊंड आहे, माझी आई जवळपास 40 वर्ष राजकारणामध्ये आहे. अन्नदाते कुटुंब किंवा माझी आई किंवा आमचं सगळं राजकारण हे प्रामाणिकपणा आणि नैतिकता याच्यावर बेतलेलं आहे. मी ठामपणे सांगू शकतो की माझ्या आईने जे काही राजकारण केलं, तिला जे काही पदं मिळाले मिळाले नाहीत, एक नव्या पैशाचाही कोणी तिने भ्रष्टाचार केला नाही, कोणाकडून तिने एक नवा पैसा घेतला असा माणूस मला तुम्ही संदीप भाऊ शोधून दाखवा, मी वैजापूर सोडून निघून जाईल परमनंट. तर प्रामाणिकपणा, सच्चेपणा आणि आज ज्या प्रकारचं राजकारण आहे ह्या राजकारणाला एक नवीन चेहरा, एक वेगळ्या प्रकारचं फक्त आणि फक्त विकासाचं राजकारण. मला राजकारण व्यवसाय म्हणून करायचा नाही. आजकाल तुम्ही बघितलं असेल तर जो राजकीय माणूस असतो त्याचा राजकारण हा एक व्यवसायच झालेला आहे.
हा असा काही पैसे कमवण्याचा व्यवसाय नाही. मला याच्यातून काहीही मिळवायचं नाहीये, मला फक्त लोकांना तिथे द्यायचंय. आणि मला तुम्हाला सांगतो की जसा आनंद ग्रुप हा राज्य पातळीवरती आज ओळखला जातो, 100% सगळे निकाल असलेली एकमेव संस्था जर महाराष्ट्रात कुठली असेल तर ती आपली आनंद ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स. तर मला जसं अकलूज आहे, बारामती आहे, अनेक शहरं आहेत की त्याच्याकडे एक रोल मॉडेल म्हणून बघितलं जातं. मला शिऊरला महाराष्ट्राच्याच नव्हे संदीप भाऊ, देशाच्या नकाशावरती शिऊरला ओळख मिळवून द्यायची आहे. मी नेहमी नेहमी सांगतो की शिऊर हे महाराष्ट्राचं दुसरं पंढरपूर आणि देशाची दुसरी काशी आहे. ही ओळख आपण आपल्या गावाला कधी आणि कशी मिळवून देणार? मला वाटतं की लोकांना कळतं की हे सगळं डॉक्टर अमोल अन्नदाते कदाचित करू शकतील, म्हणून त्यांच्याकडून ही मागणी होते.
आणि डॉक्टर साहेब, आता जी का बा जे परतीच्या पावसानं का बा जे गोरगरिबांचे बा जे परपंच उद्ध्वस्त झाले, तर बा अनेक अनेक गोरगरीब रस्त्यावरती आले, तर याच्यावर आपली काय मागणी राहील?
खूप आले.
जर जनतेमधून जर तुमच्या अंगावर जर गुलाल जर पडला तर बा तुम्ही जनतेसाठी काय करू शकता? आज जी जनता जी या वरपाळ्या जात आहे, दिवाळीच्या ऐन दिवाळी झाली, जे जे सरकारने जे आश्वासन दिलं ते सुद्धा आज गरिबाच्या पदरात नाही पडलं. याच्यावर आपली एक प्रतिक्रिया काय बा, का आपण गोरगरिबांसाठी का बा एवढे बोलत आला, तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
मी संदीप भाऊ, जेव्हा ह्या पाऊस पडला त्या मध्यरात्रीपासून पुढचे 20-25 दिवस मी शेतकऱ्यांच्या बांधावर कमीत कमी 500 ते 1000 शेतकऱ्यांना मी वैयक्तिक भेटलो. तेव्हा मला वाटतं की शेतकरी भेटल्यावर ढसाढसा रडत होते. त्यावेळेला इमिजिएट जी शेतकऱ्यांना गरज होती ती मानसिक आधाराची होती. आता 32,000 कोटींचं पॅकेज शासनाने जाहीर केलेलं आहे. आता किती तो पाऊस पडून आणि हे पडून किती काळ उलटून गेलाय, मला सांगा की ह्या 32,000 कोटीपैकी आपल्या खात्यावर 32 रुपये तरी अजून आले का? तुम्हाला भेटला का संदीप भाऊ असा शेतकरी कोणी? नाही भेटला अजून. पंचनामे हे मला असं म्हणणं आहे, सरकारने जर ठरवलं तर एका रात्रीत मंत्री जर येणार असेल संदीप भाऊ, तो एका रात्रीत डांबरी रस्ते उभे राहतात, मोठमोठ्या इमारती उभे राहतात, तर मग शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे का येत नाहीत? कर्जमाफी का होत नाही? आज प्रत्येक शेतकऱ्याच्या डोक्यावरती प्रत्येकाने कर्ज काढून ठेवलेलं आहे, पण ओल्या दुष्काळामुळे सगळे गणित त्यांची उद्ध्वस्त झालेली आहेत. तर मला वाटतं की मला जर संधी मिळाली लोकप्रतिनिधी म्हणून, प्रशासनाच्या डोक्यावर बसून माझ्या गटातल्याच नव्हे तर माझ्या पूर्ण तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईचे पूर्ण पैसे आल्याशिवाय मी शांत बसणार नाही. मी एखादी गोष्ट मनावर घेतली, जोपर्यंत ती तडीला जात नाही तोपर्यंत मी काही झालं तरी ती सोडत नाही. हा माझा इतिहास आहे आत्तापर्यंतचा, ते मी करणार. आणि 100% कर्जमाफी. आज चळवळीतले अनेक कार्यकर्ते, अनेक नेते मला येऊन भेटतायत, तर 100% कर्जमाफी ह्या परिस्थितीत शेतकऱ्याला मिळायलाच पाहिजे. आणि हे फक्त बोलून चालणार नाही.
हे सरकारच्या डोक्यावर, प्रशासनाच्या डोक्यावरती बसून करून घ्यावं लागेल. दिवाळीचे 5 दिवस संदीप भाऊ सगळं सुट्टीवर गेले. आम्ही डॉक्टर सुट्टीवर नव्हतो, आम्ही काम करत होतो. शेतकरी सुट्टीवर गेला होता 5 दिवस? नाही गेला, तो पण शेतात राबतच होता. मग प्रशासन काय सुट्टीवर जात आहे? ही सुट्टीवर जाण्याची वेळ नाहीये. मला वाटतं की प्रशासनाच्या डोक्यावर बसून त्यांच्याकडून हे गोष्टी आपल्याला करून घ्याव्या लागतील.
खरोखरच आपण बघितलंय डॉक्टर साहेबांची जी तळमळ आणि जनतेसाठी जो संदेश, डॉक्टर साहेब तुम्ही आतापर्यंत तुमचं एक हॉस्पिटल आहे, आनंद हॉस्पिटल म्हणून आहे का बा गोरगरिबांसाठी तुम्ही अनेक सेवा करत आल्या, तर आज बी गोरगरीब तुमच्या आल्या हॉस्पिटलचं नाव घेताय का बा आमचं मोफत झालं, तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
जितकं शक्य होईल, मी नेहमी सांगतो की आपल्या दारामध्ये आलेल्या म्हणजे फक्त गोरगरीब गरीब रुग्णच नाही, आज मुंबईला मदत पाहिजे असेल, वेगवेगळ्या ट्रस्टची मदत मिळवायची असेल, सफियाबादवाडीच्या एक पेशंटसाठी आम्ही आत्ता मदत उभी करत होतो. कित्येक रुग्ण माझ्याकडे येतात. कविटखेड्याच्या एक पेशंटला आम्ही चेन्नईला शस्त्रक्रियेसाठी मदत केली. तर एक माझं हे जाळं सगळ्या देशभर पसरलेलं आहे संदीप भाऊ. आपल्या दारामध्ये आलेल्या व्यक्तीला, आपल्या दारामध्ये येणारा जो व्यक्ती मदतीसाठी आहे संदीप भाऊ, हीच सगळ्यात मोठी संपत्ती आहे. आपल्याला परमात्मा, मी वारकरी संप्रदायातला माणूस आहे, परमात्मा ही संधी देतोय, त्याला जी काही शक्य होईल, जितकी शक्य होईल तितकी मदत मी आत्तापर्यंत करत आलोय. फक्त आकडे नाही आहेत हे, हे मदत केलेले 23,500 जे रुग्ण आहेत हे फक्त आकडे नाही आहे, हे सत्य आहेत, ही माणसं आहेत खरी जिवंत. आणि अशा समोर आलेल्या माणसाला मी जे जे माझ्याकडून शक्य होईल ते मी करत राहील, हा माझा निर्धार आहे.
खरोखरच डॉक्टर साहेबांनी जी मुलाखत दिली का आपण ती एक म्हणीगत म्हणतो ना, साधू संत येती घरात तोच देवळी दसरा. आतापर्यंत नाही का डॉक्टर साहेबांचे अनेक उपक्रम आणि अनेक खरंच जनतेने ना खरंच शिऊर गावामध्ये का बा डॉक्टर साहेबांची चर्चा चालू आहे, तर या संदर्भामध्ये डॉक्टर साहेब जनतेला असं का वाटलं का बा का आपला एक शिऊरगावचा भूमिपुत्र आणि का बा अमोल भाऊ तुम्हीच उभं राहतो, दुसरा का नाही निवडला बा, या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
मला लोक म्हणतात संदीप भाऊ की डॉक्टर साहेब तुम्ही देशभर फिरता, महाराष्ट्रभर फिरता, बाहेरच्या लोकांना पण तुम्ही मदत करता, आम्हालाही बघितलं की आम्हालाही तुम्ही आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तेव्हा मदत करत आलेले आहेत. मग तुम्ही पूर्ण एक लोकप्रतिनिधी शिऊर भागाचे म्हणून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तुम्ही तुमचं झालं तर हे तुम्ही आमच्या गावाचं कल्याण तुम्ही का नाही करू शकत, तुम्ही ते करा. ही मला वाटतं की जनतेची भावना आहे, ही जनतेची मागणी आहे. आणि मी तुम्हाला शब्द देतो, मला जर संधी मिळाली तर शिऊरचं नाव, शिऊरच्या विकासाचं प्रारूप मी तुम्हाला जास्त सांगत नाही, पण जसं गुजरात मॉडेल हे नरेंद्र मोदींनी अख्ख्या भारतामध्ये फेमस झालं, तसं फक्त शिऊर मॉडेल, हे शिऊर मॉडेल जन्माला येईल, ते प्रत्यक्षात उतरेल आणि महाराष्ट्रभर नाही देशभर त्याची चर्चा होईल, जशी आरोग्यवारीची चर्चा ही महाराष्ट्रभर सुरू आहे, हे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो.
आणि डॉक्टर साहेब, आता राहिला प्रश्न शेवटचा का बा जे आता जिल्हा परिषदसाठी जे निवड झाली तर बा का बा पक्षाकडून लढवणार की स्वतःच्या बुद्धिबळावर आपण लढवणार?
मी तर सध्या मी जेव्हा लोकांमध्ये फिरतोय मला लोक विचारताय, मी आत्तापर्यंत मी तुम्हाला सांगितलं की वरच्या सगळ्या नेत्यांशी मी इतकी वर्ष संपर्कात आहे, आजपर्यंत मला बऱ्याच ऑफर्स आल्या, तुम्हाला सांगतो वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर्स आल्या, मी कधीच कुठल्याच पक्षात कधीच प्रवेश केला नाही. आता निवडणुकीसाठी कदाचित एखाद्या पक्षात प्रवेश करावा लागला तर आपण करू, पण मला असं वाटतं की सर्वसामान्य माणूस हाच माझा पक्ष आहे. सर्व जो आज शेतकरी राबतोय तोच माझा पक्ष आहे, सर्वसामान्य माणूस हेच माझं चिन्ह आहे आणि सर्वसामान्य माणूस, शेतकरी, कष्टकरी वर्ग हे यांचं सर्व प्रश्न, यांच्या सगळे प्रश्न सोडवणं हेच माझं ध्येय आहे. म्हणून मला वाटतं की पक्ष जर आला तर तो निवडू, पण आपला जो पहिला पक्ष आणि पहिलं चिन्ह आहे तो ज्याच्यासाठी लोकशाहीमध्ये जो केंद्रस्थानी आहे, लोकशाहीमध्ये जो ज्याच्यासाठी सगळं चालतं तो सर्वसामान्य माणूस हाच पक्ष मानून मी सध्या तरी काम करतोय. उद्या जेव्हा पक्षाचे आपण बोलणे होतील, जे लोक ज्यांची धोरणं ही सर्वसामान्य माणसाच्या कल्याणाशी जुळतील त्या पक्षामध्ये जर प्रवेश करण्याची वेळ आली तर आपण नक्की करू.
का बा डॉक्टर साहेब, तुम्ही एवढं शेतकऱ्याच्या जीवावर आतापर्यंत तुम्ही शेतकऱ्यांसाठी बा अनेक संकट असतील, अनेक हे असतील, का बा तुम्ही एवढं ठामपणाने सांगताय, खरोखरच डॉक्टर साहेबांचं कार्य आणि आतापर्यंत गोरगरिबांसाठी जे झटत आलेले का आतापर्यंत त्यांनी का बा गोरगरिबांना मदतीचा हाक का आतापर्यंत करत आले का बा. मी KB मराठी न्यूजसाठी संदीप गायके, वैजापूर.